सेवाग्राम बापूकुटी आश्रममध्ये येऊन शब्द मौन होतात तर राष्ट्रभक्तीची अनुभूती आपोआपच निर्माण होते, असे मत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्रम परिसरात प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महात्मा गांधीजी यांनी अहिंसेच्या मार्गाने देशातील सर्व जनसामान्य सामावून घेतले व आंदोलन करीत इंग्रजी शासकाला भारत सोडण्यात बाध्य केले. त्यांचे लक्ष हे दारिद्र्य नारायणाची सेवा ही खरी मानवसेवा आहे असे होते. वैष्णव जनतो तेने कहिये जे पीर पराई जाने रे ही संकल्पना असून देशाचे सर्व समावेशक नागरिक सुखी हो ही होती आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीन कोटी बेघर लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या द्वारे घरे उपलब्ध करून दिली व गोरगरीब जनतेला अनेक उपयोगी योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याचे कार्य सातत्याने करीत आहेत. देशाच्या सन्मानाचा प्रतीक तिरंगा हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमाने संपूर्ण देशात राष्ट्रभक्तीची मशाल जागृत ठेवण्यास सहाय्यक होईल असे मत महाराष्ट्र राज्यातील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी WARDHA सेवाग्राम आश्रममध्ये प्रार्थना करून व बापू कुटीचे दर्शन घेऊन उपस्थित लोकांना संबोधित करताना व्यक्त केले. आश्रममधील व्हिजिट बुकमध्ये त्यांनी आपले अभिप्राय सुद्धा लिहिले. यावेळी आश्रम संचालकाद्वारे त्यांचे सूतमाला देऊन सत्कार करण्यात आला. त्यांच्यासोबत जिल्ह्यातील खासदार रामदास तडस, आमदार पंकज भोयर, आमदार समीर कुणावार, आमदार दादाराव केचे, आमदार रामदास आंबटकर, जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार, जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
बापू कुटीमध्ये आल्यानंतर एक आत्मिक समाधानही मिळतं आणि एक ऊर्जाही मिळते आणि विशेषतः स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतोय आणि त्याचा अनुभव आम्ही घेऊ शकतोय ते बापूंच्यामुळे. बापूंनी ज्या प्रकारे या देशामध्ये स्वातंत्र्य समराला एक वेगळी दिशा दिली, अहिंसेच्या माध्यमातून संपूर्ण सामान्य जनांना बापूंनी स्वातंत्र्य युद्धाशी जोडून घेतलं आणि त्यामुळे त्यांच्यामुळेच आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. आणि विशेषतः बापूंनी जो संदेश दिला दरिद्र नारायणाच्या सेवेचा, आज तेच कार्य आदरणीय मोदीजी गरीब कल्याणाच्या अजेंड्याच्या माध्यमातून चालवत आहेत. तीन कोटी लोकांना घरं,
अरे डोक्यावर कोणाच्या रे?
अडीच कोटी लोकांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या सोयी, पाच कोटी लोकांपर्यंत गॅस सिलेंडर, सहा कोटी घरांपर्यंत नळ. बापूंचं जे स्वप्न होतं की या देशातला शेवटचा माणूस जो आहे अंतिम पंक्तीमधला, त्याचा उदय झाला पाहिजे, हाच प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि मला विश्वास आहे की या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी येऊन संकल्पबद्ध होतोय की जोपर्यंत मानवी चेहरा असलेला समावेशी विकास, जो जे ध्येय माननीय पंतप्रधानांनी मांडलं आहे ते जोपर्यंत आपण साध्य करत नाही तोपर्यंत अविरत आपण परिश्रम घेत राहू आणि स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपली राष्ट्रभक्ती हे आपण जागृत ठेवू.
आपण आज मौन घे- अ, धरून बापू कुटीमध्ये बसला होता थोड्या वेळ, काय नक्की वाटलं यावर?
असं आहे की ही एक वेगळी अनुभूती आहे, कारण ज्या ठिकाणी प्रत्यक्ष महात्मा गांधी राहिले आहेत, बापू राहिले आहेत, त्या ठिकाणी गेल्यानंतर मला असं वाटतं की शब्द तसेच मौन होतात. तिथे बसल्यानंतर त्या वातावरणाची अनुभूती माणूस घेत असतो, त्यामुळे तिथे शब्द न निघणं हे स्वाभाविक आहे आणि ते योग्यही आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.